उपवासाच्या दिवशी तळलेले पदार्थ किंवा साबुदाणा खायचा नसेल, साधं सिंपल पण तोंडाला चव आणणारं काही बनवायचं असेल तर अशी भाकरी आणि भाजी घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर ही उपवासाची भाजी आणि भाकरी कशी करायची ते आता पाहूया. उपवासाची भाकरी करण्यासाठी पीठ कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. तर इथे मी एक किलो वरई म्हणजेच भगर घेतली आहे. तर काही भागात याला वरई तर काही भागात भगर म्हणतात. ही वरई मी कच्चीच घेतली आहे, भाजून वगैरे घेतलेली नाही आणि धुवून पण आपल्याला घ्यायची नाही. आता यामध्ये पाव किलो साबुदाणा घालूया. फक्त वरईची जर आपण भाकरी केली तर ती थोडीशी कडक होते, त्यासाठी यामध्ये आपल्याला साबुदाणा पण घालायचा आहे, म्हणजे भाकरी चिवट किंवा कडक होत नाही. थंड झाल्यावरही खायला छान लागते. आता हे दोन्ही आपण गिरणीतून दळून आणूया. तांदळाचे पीठ जसं आपण एकदम बारीक दळून आणतो तसंच आणायचंय. तर पीठ मी दळून आणलंय. भाकरी करण्यासाठी त्यातून एक कप पीठ परातीमध्ये काढून घेऊया. तर यातलं थोडंसं पीठ मी बाजूला वरून लावण्यासाठी काढून ठेवते. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचंय, मिक्स करून घ्यायचं आणि आता गरजेप्रमाणे पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी पाणी गरम घेतलंय. गरम पाणी घातलं म्हणजे हे पीठ थोडंसं फुलतं, नरम होतं आणि मग आपल्याला भाकरी थापायला सोपं जातं, भाकरीला चिरा जात नाहीत. पाणी गरम आहे त्यामुळे सावकाश पीठ भिजवून घ्यायचंय आणि जसं लागेल तसं घालूया. तीन ते चार मिनिट आता याला मळून घ्यायचंय. जितकं आपण या पिठाला मळून घेऊ तितकी भाकरी छान होते. तर असं नरम पीठ आता तयार झालंय. यातलं अर्ध पीठ काढून घेऊया. तर मी दोन भाकरी होतील एवढं पीठ घेतलं होतं. खाली कोरडं पीठ घालून हाताला पण थोडंसं लावून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची आहे. तर कडेकडेने थापायची चार बोटाच्या साहाय्याने, म्हणजे भरभर पुढे सरकते आणि अधूनमधून गरज पडली तर हाताला पीठ लावून घ्यायचं. एकदम आपण पीठ बारीक दळून आणलं होतं त्यामुळे भाकरी व्यवस्थित थापल्या जातीये, अवघड जात नाहीये. आणि तुम्ही पाहू शकता याला अजिबात चिरा पण गेलेल्या नाहीत. थोडीशी थापून झाली की मग पूर्ण हाताने याला गोल गोल फिरवत थापून घ्यायचं. तर ही आता व्यवस्थित थापून झालेली आहे. लगेच भाजून घेऊया. तवा पण छान गरम झालेला आहे, त्यावर अलगद हाताने ही घालायची आणि वरून पाणी लावून घेऊया. भाकरी टाकल्यावर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि वरून थोडीशी कोरडी झाली की मग पलटून घेऊया. आता मात्र गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि ही भाकरी दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. उलथण्याने असं दाबून दाबून भाजायचं, म्हणजे याच्या कडा पण चांगल्या भाजल्या जातात. तर मस्त एकदम भाकरी फुलून आली आहे आणि भाजल्या पण व्यवस्थित गेली आहे.
एकदम मस्त अशी ही फुगली पण आहे आणि व्यवस्थित भाजून पण झालेली आहे, तर काढून घ्यायची आहे. आणि तुम्हाला परातीमध्ये थापायला अवघड जात असेल तर पोळपाटावर पण थापून घेऊ शकता. खाली कोरडं पीठ घालायचं, गोळा ठेवून बोटाच्या साहाय्याने कडेकडेने थापून घ्यायची. तर आपली दुसरी भाकरी सुद्धा इथे थापून झाली आहे. आता ही पण पहिलेप्रमाणेच भाजून घ्यायची आहे. भाजी करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालूया आणि तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित फुलून आले की हिरवी मिरची घालूया. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या. मिरची घातली म्हणजे भाजीला छान खमंगपणा येतो. थोडंसं परतून झाल्यानंतर आता बटाटे घालायचेत. तर तीन मध्यम आकाराचे बटाटे घेऊन मी त्याचं साल काढून घेतलं होतं आणि नंतर पाण्यात घालून ठेवलं, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. तर आता हे बटाटे घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट तेलावर परतून घ्यायचेत. परतून झाल्यानंतर आता यामध्ये एक चमचाभर मी लाल तिखट घातलंय, चवीनुसार मीठ आणि आणखी एक ते दोन मिनिट आता परतून घेऊया, म्हणजे या बटाट्याच्या फोडींना हे तिखट मीठ व्यवस्थित लागतं. आता परतून झालेलं आहे तर तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाणे भाजून मी त्याचा कूट नेहमीच घरात बनवून ठेवते. आणि आता हे भाजून खलबत्त्यात कुटून घेतलेलं खोबरं घालूया. तर सुकं किसलेलं खोबरं मी तव्यावर आधी भाजून घेतलं, नंतर खलबत्त्यात कुटून घेतलंय, त्यामुळे याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर असं खोबरं मी बऱ्याच वेळेस बारीक करून ठेवते, म्हणजे आयत्या वेळी पटकन भाज्यांमध्ये घालता येतं. व्यवस्थित सगळं परतून घेतल्यानंतर आता गरम पाणी घालूया. तर सुरुवातीला मी एक कप गरम पाणी घातलंय. सगळं मिक्स करून घ्यायचं, उकळी येईपर्यंत थांबूया आणि उकळी यायला सुरुवात झाली की यावर झाकण ठेवायचंय. आता दोन मिनिट झाली आहेत, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी याला तर्री आली आहे. तुम्हाला जर फार पातळ भाजी नको असेल, म्हणजे रस्सा भाजी नको असेल, तर तुम्ही अशी सुद्धा शिजवून खाऊ शकता. याला चांगलं शिजवून घ्यायचं. आता मी आणखी एक ग्लास यामध्ये पाणी घातलंय, म्हणजे मग रस्सा छान तयार होतो. मिक्स करून परत यावर झाकण ठेवायचं आणि भाजी चांगली शिजेपर्यंत शिजवून घ्यायचंय. तुम्हाला जर हा बेत झटपट बनवायचा असेल तर भाजी आधी शिजायला टाकायची, म्हणजे मग भाजी शिजेपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊ शकतो. पण तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून भाकरी आधी मी बनवून घेतली आणि मग भाजी दाखवली आहे. आपली भाजी इथे शिजलेली आहे. चमच्याने अशी दाबून बघायची.
तर एकदम मस्त रंग पण आलाय आणि तर्री पण छान दिसतीये, झणझणीत झालेली आहे. यावरून मी सजावटीसाठी थोडी कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला चालत असेल तरच कोथिंबीर घाला. भाकरी पण आपली मस्त झाली आहे, हाताने सहज तुटतीये, एकदम पातळ पण झालेली आहे. तर असा भाजी भाकरीचा बेत केल्यानंतर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.